टेक्निकल अडीअडचणीमुळे लेक्चर मधात बंद झालं होतं, त्यासाठी मला माफ करा. आपण काय करूयात, हे जे सेशन आहे पुन्हा मी तुम्हाला इथे समजून सांगतो, जेणेकरून तितका वेळ न घेता मी थोडंसं फास्टमध्ये जातो. कम्पॅरेटिव्ह पॉलिटिक्समध्ये काय असतं, दोन थेरीज असतं, ज्याच्यामध्ये एक ट्रॅडिशनल अप्रोच आपण वापरतो आणि एक मॉडर्न अप्रोच वापरतो. ज्या आपण ज्या ट्रॅडिशनल अप्रोचमध्ये आपण दोन संकल्पना, चार थेरीज बघून घेऊ, दोन म्हणण्यापेक्षा चार म्हणू आपण, philosophical theory, historical approach, legal approach आणि इन्स्टिट्यूशनल अप्रोच. त्याच्यामध्ये सोशोलॉजिकल अप्रोच हे मॉडर्न थेरीमध्ये येतं, सायकोलॉजिकल अप्रोच येतं, इकॉनॉमिक अप्रोच येतं, बिहेवियरल अप्रोच येतं आणि मार्क्सिस्ट अप्रोच असतं. आणि विद्यार्थी मित्रांनो, हे जे थिंकर्स तुम्हाला दिसतात, ज्याला एक्सपोनंट्स आपण म्हणू, याला आपण डिटेलमध्ये अनालिसिस करणारच आहोत. मग आता या राज्याच्या संकल्पनेचा जर तुलनात्मक अभ्यास आपल्याला करायचा असेल तर हे राज्य, या राज्याचे स्वरूप कसं आहे, म्हणजे नेचर कसं आहे ते आपल्याला बघणं गरजेचं आहे. त्यानंतर राज्याचं विद्यार्थी मित्रांनो जे कामे आहे, वर्किंग कशा पद्धतीने असतं ते बघणं गरजेचं आहे. त्याचबरोबर त्याच्या रिस्पॉन्सिबिलिटीज काय ते बघणं गरजेचं आहे. त्याचबरोबर त्यांचे ऑब्जेक्टिव्ह काय असतं, फीचर्स काय असतं ते बघणं गरजेचं आहे. आणि ह्या ज्या सगळ्या संकल्पना आपण शिकतो हे कशाच्या आधारावर समजून घ्यायचं आहे, तर तुमचं जिओग्राफिकल फॅक्टर कोणतं आहे, तुमचे कल्चरल फॅक्टर्स कोणते आहे, तुमचे पॉलिटिकल फॅक्टर्स कोणते आहे आणि सोबतच विद्यार्थी मित्रांनो इकॉनॉमिक फॅक्टर्स कोणते आहेत हे तुम्हाला इथे समजून घेणं गरजेचं आहे. आणि त्याच्यानंतर जेव्हा तुम्ही हे समजला तर मग बेसिकली तुम्हाला दोन संकल्पना समजाव्या लागतात. एक म्हणजे भांडवलशाही अर्थव्यवस्था काय असतं आणि दुसरी म्हणजे समाजवादी अर्थव्यवस्था काय असतं, बरोबर. आणि मी अजून तुम्हाला दोन संकल्पना समजून सांगणार आहे, ज्याला साम्यवादी आपण संकल्पना म्हणू आणि फासिझम म्हणू, ठीक आहे. आता भांडवलशाही अर्थव्यवस्थेमधला आपल्याला समजून घ्यायचं आहे तर भांडवलशाही अर्थव्यवस्था हे सामाजिक करार म्हणजे सोशल कॉन्ट्रॅक्ट थेरी आणि जॉन लॉक आणि जॉन स्टुअर्ट मिल यासारख्या उदारमतवाद्यांची जी संकल्पना आहे, ज्याला आपण नाईट वॉचमॅन स्टेट म्हणतो, जिथे फक्त नाईट वॉचमॅनची जी भूमिका आहे, यांची जी भूमिका आहे स्टेटची, लॉ अँड ऑर्डरला मेंटेन करणं आहे, that's it, बाकी काहीच नाही. जसं आपण जेव्हा भारताला इंडिपेंडंट झालं तर जे सगळे व्यवसाय होते, सगळे जे इंडस्ट्रीज होत्या सरकारच्या हातामध्ये होत्या, म्हणजे पायाच्या बोटाच्या नखापासूनचं जे नेलपेंट असतं तर डोक्याच्या केसापर्यंतचं जे हेअरडाय आहे, सुईपासून तर विमानापर्यंत सगळं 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 सरकार करायचं. आणि मग सरकार जर सगळं बनवत बसलं तर मोठ्या गोष्टींकडे लक्ष देणार कोण, बरोबर. ज्या देशामध्ये रोजगार बनवायचा, देशामध्ये आरोग्य द्यायचं आहे, करणार कोण, बरं गव्हर्नन्स द्यायचं आहे, करणार कोण. म्हणून सरकारने काय करायला पाहिजे, आता फक्त आणि फक्त एक भांडवल आपल्या देशामध्ये लॉ अँड ऑर्डरला मेंटेन ठेवायला पाहिजे आणि मार्केटला इकॉनॉमी द्यायला पाहिजे. मग भांडवलशाही अर्थव्यवस्था काय असतो, जो भांडवलदार वर्ग असतो तो काय करतो, मार्केटला कंट्रोल करतो, सरकार कंट्रोल करणार नाही. सरकारचं काम आहे लॉ अँड ऑर्डरला मेंटेन ठेवणं. त्याच्यानंतर ट्रिकल डाऊन इफेक्ट म्हणजे काय, बरोबर. ट्रिकल डाऊन इफेक्ट असा असतो तर पहिले जो रिच वर्ग आहे, जो भांडवलदार वर्ग आहे हा श्रीमंत होईल. तो वर्ग श्रीमंत झाल्यानंतर तो काय करेल, मार्केटमध्ये मनी होतील, पैसा टाकेल आणि हा जेव्हा पैसा टाकेल तर मार्केटमध्ये काय होईल, रोजगार निर्मिती होईल. या रोजगाराच्या माध्यमातून जो गरीब वर्ग आहे हा काय होतील विद्यार्थी, त्यांना रोजगार मिळेल, पैसा मिळेल आणि त्याच्यामुळे त्यांची सुद्धा काय होईल, अपलिफ्टमेंट होईल. म्हणजे टॉप पासून बॉटम पर्यंत जो इफेक्ट तुम्हाला दिसतो त्याला ट्रिकल डाऊन इफेक्ट आपण असं म्हणतो. हा लक्षात, हे झालं भांडवलशाही अर्थव्यवस्थेचा. याच्यामध्ये नाईन्टीन नाईन्टी वन नंतरचे रिफॉर्म सुद्धा तुम्हाला दिसतात. त्यानंतर आहे अमेरिकेतील न्यू डील किंवा ब्रिटनमधील थॅचरिझम हे तुम्हाला म्हणजे खाजगीकरणाचे बेस्ट उदाहरण आहे असं आपल्याला म्हणता येईल. त्यांच्यात आहे समाजवादी राज्य. या समाजवादी राज्यामध्ये काय असतं विद्यार्थी मित्रांनो, ही जी अर्थव्यवस्था आहे ही मार्क्स जे वादी संकल्पना आहेत यांच्या संकल्पनेवर आधारित असतं, मार्क्सवादी संकल्पना, बरोबर. आणि सोबतच याच्यामध्ये तुम्हाला थोडंसं वर्ग संघर्ष म्हणजे जाती धर्मांमध्ये थोडासा संघर्ष बघायला मिळतो. या साम्यवादी विचारसरणीमध्ये किंवा समाजवादी विचारसरणीमध्ये सगळ्या ज्या संकल्पना असतात, उत्पादनामध्ये जे रिसोर्सेस आहे विद्यार्थी मित्रांनो, हे कोणाजवळ असतं रे, सरकारजवळ असतं, म्हणजे राज्याजवळ असतं. आणि हे राज्य मग जे लोक आहेत यांच्या प्रत्येक गरजा परिपूर्ण करण्याचं काम करतं. म्हणजे ज्याच्या लोकांच्या अन्न, वस्त्र, निवारा, शिक्षण, आरोग्य या ज्या प्राथमिक गरजा आहेत या परिपूर्ण करण्याचं काम करतं. आणि जेव्हा राज्य इतकं प्रबळ असतं तेव्हा तिथे एकच पार्टी सिस्टीम तुम्हाला बघायला मिळते, जसं फॉर एक्झाम्पल काय रे चायना. त्याच्यानंतर नोकरशाहीचा अतिरेक, म्हणजे जर तुम्ही बघितलं असेल तर हे राज्यच आहे पॉवरफुल, सरकार मग काही करू शकते तिथे. भ्रष्टाचार अत्यंत मोठ्या प्रमाणात दिसतो आणि नाविन्याचा अभाव, म्हणजे जसं आहे तसं सरकार तसं चालू देते आणि नवीन नवीन गोष्टींना आपण ते ऍक्सेप्ट करत नाही. त्यानंतर आहे प्रगत औद्योगिक समाजातील राज्यांचा सखोल विचार करता आपल्याला चार संकल्पना समजून येतात. एक हायब्रिड राज्य, ज्याच्यामध्ये बाजारपेठ पण आहे म्हणजे भांडवलशाही वर्ग आहे आणि सोबतच कल्याणकारी धोरणांना सुद्धा इम्प्लिमेंट केलं जातं, जिथे आर्थिक वाढ आणि सामाजिक न्यायाचा समतोल साधला जातो. म्हणजे प्रायव्हेट सेक्टरला तितकंच महत्व आहे आणि सामाजिक जो सरकार आहे त्या दोघांनाही समान महत्व दिलं आहे आणि दोघंही या समाजाच्या डेव्हलपमेंटसाठी पुढाकार घेतात. मग केन्सियन पुनरागमन, दोन हजार आठचं जे आर्थिक संकट आलं होतं विद्यार्थी मित्रांनो, बरोबर, आणि दोन हजार आठला जे आर्थिक संकट आलं ते ओपन मार्केटमुळे आलं. त्यामुळे काय झालं की जे सरकारचा जो हस्तक्षेप आहे हा पुन्हा मार्केटवर यायला लागला की जेणेकरून जे मार्केट आहे किंवा इकॉनॉमी आहे ती स्टेबल असायला पाहिजे. डीप स्टेटचा उदय, धोरणांवर सत्तेचा असंविधानिकरित्या प्रभाव असतो. आणि हा जो प्रभाव आहे विद्यार्थी मित्रांनो, काय होतं, कॉर्पोरेट कॉर्पोरेट लॉबीमुळे एखाद्या ठिकाणी इम्प्लिमेंट होताना दिसतो. जसं की तुम्ही बघितलं असेल, पुणे आज किती मोठं कॉर्पोरेट हब आहे, मग नागपूर का नाही आहे? कशामुळे? कॉर्पोरेट लॉबीजमुळे. तर तुम्ही बघितलं असेल बेंगलोरला I T hub आहे, मग बेंगलोरलाच काय, मँगलोरला का नाही, असंच इंदोरला का नाही, बरोबर ना? विद्यार्थी मित्रांनो, हे होतं कॉर्पोरेट कॉर्पोरेट लॉबीजमुळे. स्मार्ट स्टेट आणि गव्हर्नन्स, कृत्रिम बुद्धिमत्ता, डेटा अनालिटिक्सद्वारे निर्णय प्रणाली अधिक कार्यक्षम बनवणे, ज्यामुळे राज्यांच्या सेवा अधिक प्रभावीपणे होणार, म्हणजे सरळ स्मार्ट सिटीची स्थापना करणे. आता विद्यार्थी मित्रांनो, थोडंसं आपण आपल्या भारताबद्दल समजून घेऊयात. विकसनशील समाजातील राज्य आणि भारतीय संदर्भ, सामाजिक आणि प्लस सांस्कृतिक वैशिष्ट्ये काय आहेत ते आपण समजून घेऊया. पोस्ट कोलोनियम कोलोनियल लेगसी म्हणजे काय, ब्रिटिशर्स भारतातून गेल्यानंतर वसाहतवाद, राजकीय प्रशासकीय संरचना, उदाहरणार्थ इंडियन सिव्हिल सर्व्हिसेस यांचा आजही प्रभाव तुम्हाला दिसतो. त्यामुळे प्रशासकीय व्यवस्थेत सातत्य दिसून येते. म्हणजे तेव्हापासूनची जी आपली प्रशासकीय सेवा आहे ती योग्य पद्धतीने काम करून राहिली आहे, म्हणून त्याच्यामध्ये आपल्याला प्रशासकीय व्यवस्थेत कंटिन्युटी दिसून येते. जात, धर्म, भाषा आधारित मागण्या, तुम्हाला माहित असेल की काही दिवसांपासून आपल्या देशामध्ये पॉलिटिक्स खूप मोठ्या प्रमाणात वाढला आहे. ते जातीला घेऊन, धर्माला घेऊन आणि भाषाला, हिंदी भाषा जर झाली ना, पूर्ण भारतावर हिंदी भाषा इम्प्लिमेंट करा अशी मागणी चालू आहे, बरोबर. जातीवरून तुम्हाला माहिती आहे आणि धर्मावरून तुम्हाला माहिती आहे काय आणि काय नाही. तर शिकूयात आपण डिटेलमध्ये घेऊयात, पण तुम्हाला या सगळ्या गोष्टी माहितीच आहे. राजकारण कसं होतं, राज्याच्या संसाधनावर अधिक हक्क मिळवण्यासाठी विविध सामाजिक घटकां घटकांमध्ये संघर्ष दिसून येतो, ज्यामुळे धोरणा निर्मितीमध्ये गुंतागुंती वाढलेली आहे. राजकीय चळवळींचा प्रभाव, दलित, महिला, आदिवासी चळवळींना राज्य धोरणांना दिशा दिली आहे, ज्यामुळे समावेशक विकासाला चालना मिळाली. म्हणजे आता इन्क्लुझिव्ह डेव्हलपमेंट आपल्याला बघायला मिळतं, त्याच्यामध्ये आपली जी सामाजिक संस्कृती आहे त्याचे वैशिष्ट्य आपल्या या भारतीय संस्कृतीमध्ये इनकल्केट झालेले आहेत आणि त्याच्या माध्यमातून सामाजिक आणि सांस्कृतिक घटक आता प्रबळ होऊन राहिले आहेत. धोरणात्मक बाबी, योजना आयोग, ज्याला आपण विद्यार्थी मित्रांनो नीती आयोग म्हणू, प्लॅनिंग कमिशन म्हणून, राज्याच्या विकास भूमिकेचा केंद्रबिंदू म्हणून काम करतात, ज्यामुळे पंचवार्षिक योजना आणि दूरगामी धोरणे तयार केली जातात. म्हणजे काय, की इथून पाच वर्षामध्ये आपण कुठे असायला पाहिजे, खरंच आपली पोस्ट निघायला पाहिजे का नाही निघायला पाहिजे, आणि पोस्ट निघाल्यानंतर काय करणार, पोस्ट नाही निघाल्यानंतर काय करणार, यासाठी एक तुमचं नियोजन असणं गरजेचं आहे, बरोबर. नंतर P D S, public distribution system, M G NREGA, R T I, सार्वजनिक वितरण प्रणाली, महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी कायदा, शिक्षणाचा अधिकार कायदा यासारख्या योजना राज्यांचे लोकाभिमुख दर्शन घडवते. म्हणजे काय, या ज्या स्कीम्स आहेत कोणा कोणासाठी आहेत, लोकांसाठी आहेत, म्हणजे लोकांच्या कल्याणासाठी आहे. कधी कधी सॉफ्ट स्टेट स्वरूप, कायद्याची प्रभावी अंमलबजावणी न होणे एक आव्हान आहे, ज्यामुळे राज्य सरकारच्या कारभारावर परिणाम होतो. म्हणजे तुम्ही जर बघितलं असेल तर विद्यार्थी म्हणजे कधी कधी कायद्याची अंमलबजावणी करणं हे इम्पॉसिबल असतं. अशा वेळेस राज्याला जो कारभार चालवणं आहे ते थोडंसं कठीण होतं. त्याच्यानंतर राज्याच्या भूमिकेत बदलाचे चालक घटक, कोणते कोणते घटक राज्याची भूमिका बदलवायला कारणीभूत ठरतात असं आपण म्हणतो. पहिला जागतिकीकरण. ग्लोबलायझेशनमुळे तुम्हाला माहित असेल काय झालं आणि काय नाही. अख्खं जग एक ॲज अ विलेज बनलाय. तुम्ही आज मोबाईलवरून काही केलं विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला काय होतं आणि काय नाही होत हे तुम्हाला सगळं माहित आहे. घरी बसल्या आपण अमेरिकेमधलं प्रोडक्ट मागू शकतो, घरी बसल्या आपण इंडिया मार्ट करू शकतो, डी मार्ट करू शकतो, मिशो करू शकतो, फ्लिपकार्ट करू शकतो, अमेझॉन करू शकतो, काहीही करू शकतो. आणि जेव्हा ते प्रायव्हेट सेक्टर भारतामध्ये आलं, एक नवीन मूवी आलाय कुबेर, धनुषचा, नागार्जुनचा, आणि या कुबेरमध्ये तर खूपच जबरदस्त सांगितलेलं आहे. या आंतरराष्ट्रीय आणि बहुराष्ट्रीय कंपन्यांना प्रभाव राज्याच्या स्वातंत्र्य धोरणावर निर्मितीवर मर्यादा येतात. त्यांच्याकडे भयंकर पैसा. की बेझोस आला भारतामध्ये, त्यांनी म्हटलं सरकारला की बाबा मी तुम्हाला पैसा देतो, तुम्ही ज्या ज्या नवीन स्कीम्स आहेत ते फक्त मला द्या. सरकार का नाही देणार? सरकारला तर इलेक्शनसाठी पैसा पाहिजे. म्हणजे जागतिकीकरणामुळे भारतामध्ये जे धोरण निर्मिती आहे याच्यावर मर्यादा येतात. जसं इलॉन मस्क पाहणार आहे, त्याचा सॅटेलाइट येणार आहे भारतामध्ये, ज्यामुळे इंटरनेटचे भाव कमी होतील असं बोलल्या जात आहे. पण सरकारच्या हिशोबाने जर सरकारने जर त्याला पैसा दिला, म्हणजे इलॉन मस्कने म्हटलं की बाबा पुढचे दोन इलेक्शन मी स्पॉन्सर करतो, निवडून सरकार येईल आणि सरकारच मग त्याला सगळ्या गोष्टी देतील. तंत्रज्ञान, राज्य आणि नागरिक यांच्यात थेट संबंध, मधामध्ये मिडलमॅन नाही पाहिजे. स्टेट म्हणजे सरकार आणि नागरिक यांच्यामध्ये डायरेक्ट काय होईल विद्यार्थी मित्रांनो, संबंध येतील, ज्याच्यामधून R T I right to information, D B T direct benefit transfer, Aadhaar निर्माण करते, सेवा वितरण पारदर्शकता वाढवते. येस. लोकशाहीकरण, डेमोक्रेटिक जे डेमोक्रेसी आहे त्याला प्रॉपरली इम्प्लिमेंट करण्याला मदत होते. लोकशाही अपेक्षांमध्ये वाढ होते, दबाव गटाचे उदय यामुळे अधिक उत्तरदायी आणि सर्वसमावेशक बनते. कोण? जे सरकार आहे. सिव्हिल सोसायटी आणि मीडिया, आता हे तर सरकारच्या गळ्यातील ताबीज आहे विद्यार्थी मित्रांनो, त्याच्यामुळे आता ट्रान्सपरन्सी नाही, बट मीडिया आणि सिव्हिल सोसायटीमुळे का राज्यात का असायला पाहिजे पारदर्शकता आणि उत्तरदायित्व म्हणजे रिस्पॉन्सिबल निर्माण करतात. कोण? सिव्हिल सोसायटी आणि मीडिया. पण विद्यार्थी मित्रांनो आपल्या देशामध्ये असं नाही आहे. पण जर तुम्ही जेव्हा बघितलं असेल अमेरिकेमध्ये, अमेरिकेने आता युएसएनी इराणवर जो अटॅक केला त्याच्यानंतर तिथल्या मीडियाने सरकारला अनेक प्रश्न विचारले, अनेक म्हणजे अनेक. तिथे सरकार भीत नाही. पण आपल्या देशामध्ये असं होतं का? सरकार जेच म्हणून तेच <laughs> इथे होतं. नव उदारमतवादी धोरणे, राज्याच्या भूमिकेतून संपूर्ण नियंत्रण ते सुविधादाता असा महत्वाचा बडू जो बदल आहे तो घडवून आणतो आणि खाजगी क्षेत्राचा सहभाग वाढवतो. मग याच्यामध्ये तुलनात्मक मी थोडंसं कंपॅरिझन केलं आहे. त्याच्यामध्ये राज्य प्रकार भांडवल भांडवली, समाजवादी, प्रगत औद्योगिक आणि विकसनशील अर्थव्यवस्था. मुक्त भांडवलशाहीमध्ये मुक्त व्यवस्था असते आणि बाजारपेठेवर जास्तीत जास्त लक्ष केंद्रित केलं असतं. त्यानंतर लोकशाही आणि बहुदलीय म्हणजे काय डेमोक्रेसी पण मल्टी पार्टी सिस्टीम आहे. नागरिक भूमिका उपभोक्ता आणि मतदार, आर्थिक वाढ आणि गुंतवणूक. समाजवादी अर्थव्यवस्थेमध्ये राज्य नियंत्रित करते किंवा नियोजित करते, एकदलीय किंवा केंद्रीकृत म्हणजे सेंट्रलाइज असतो, उत्पादक कार्यकर्ता असते, समानता आणि वर्गहीनता तुम्हाला बघायला मिळते. प्रगत औद्योगिक मध्ये मध्ये मिश्र अर्थव्यवस्था दिसते, प्रौढ लोकशाही दिसते, भागरिक नागीदार जे नागरिक आहेत हे भागीदार असतात, तंत्रज्ञान आणि कल्याणकारी योजनांना पुढे ठेवलं जातं. विकसनशील मध्ये डेव्हलप जे डेव्हलप आहे विद्यार्थी मित्रांनो त्या अर्थव्यवस्थेमध्ये मिश्र आणि योजनात्मक लोकशाही आणि अनेकदा सरकार स्थिर होतं, लाभार्थी आणि मागणी करता, मूलभूत गरजा आणि सामाजिक समावेश तुम्हाला दिसून येतो. ठीक आहे. त्याच्यानंतर विद्यार्थी मित्रांनो या चार महत्वाच्या संकल्पना आहे. एक आहे समाजा समाजवाद, फॅसिझम ज्याला आपण म्हणतो हुकुमशाही, भांडवलशाही आणि कम्युनलिझम. मालकी हक्क जर बघितलं असेल समाजवादामध्ये तर कोणाकडे राहील? मालकी हक्क विद्यार्थी मित्रांनो हा सरकारकडे असतो, बरोबर. मालकी हक्क कोणाकडे आहे? सरकारकडे. वैयक्तिक मालकीस परवानगी आहे पण पूर्णतः नाही. जे अत्यावश्यक सेवा आहेत त्या सर्व सर्व कोणाकडे असेल विद्यार्थी मित्रांनो? सरकारकडे. आणि जे छोट्या मोठ्या सर्व्हिसेस असेल या कोणाकडे असतील? इंडस्ट्रियल वर्गाकडे. फॅसिझम मध्ये मालकी वैयक्तिक मालकी मालकीस परवानगी आहे पण अत्यावश्यक सेवा हुकुमशहाकडे. इथे सरकार आहे आणि इथे कोणाकडे आहे विद्यार्थी मित्रांनो? जो राजा असेल, जो हुकुमशाही असेल, बरोबर, त्याच्याकडे. भांडवलशाहीमध्ये काय असतं? सर्वस्वी वैयक्तिक मालकीचा अधिकार. इथे काय लिमिटेड आहे समाजवादीमध्ये, फासिझम मध्ये सुद्धा लिमिटेड आहे. आणि भांडवलशाहीमध्ये काय सर्वच कोणाकडे आहे विद्यार्थी मित्रांनो? जो वैयक्तिक मालकीचा अधिकार, जो भांडवलदार वर्ग यांच्याकडे आहे, सरकारचा हस्तक्षेप कमी. आणि कम्युनलिझम मध्ये संपूर्ण वैयक्तिक मालकीचा नकार, काहीच नाही आहे. म्हणजे कम्युनलिझम म्हणजे साम्यवाद ज्याला आपण म्हणतो त्याच्यामध्ये मालमत्ता फक्त कोणाकडे असते? राज्याकडे असते. म्हणजे तुम्हाला काय लक्षात ठेवायचं आहे, इथे राज्याची मालकी, इथे हुकुमशहाची मालकी, इथे व्यक्तीची मालकी आणि इथे पूर्णपणे विद्यार्थी मित्रांनो जी मालमत्ता आहे ती कोणाकडे असेल? सरकारकडे असेल. लक्षात. समानता, उत्पन्नाचे पुनर्वाटप, सर्वांसाठी धार्मिक स्वातंत्र्य.
बरोबर. फासिझम राष्ट्रवादावर आधारित नॉर्थ कोरिया, वर्ग रचनेवर आधारित विषमता म्हणजे डिस्क्रिमिनेशन. मुक्त हालचाल, मुक्त अर्थव्यवस्था समान संधी निर्माण करते, प्रत्येक व्यक्तीला समान संधी देते. सर्वजण समान आहे साम्यवादामध्ये, फक्त सत्ताधारी वर्ग वगळतात, म्हणजे जे सत्ताधारी वर्ग आहे आणि त्यांचं आणि बाकीच्या समाजाचं वेगळे डिफरन्शिएट केला जातो. हा सत्ताधारी वर्ग हा थोडासा अपलिफ्ट दाखवतो स्वतःला आणि बाकीचा जो संपूर्ण देश आहे तो एकसारखा दाखवला जातो. किमती सरकारच्या नियंत्रणाखाली, विशेषतः जीवनावश्यक वस्तूच्या किमती, म्हणजे समाजवादीमध्ये सरकार नियंत्रण करतं. फॅसिझममध्ये विद्यार्थी मित्रांनो हे समा काय म्हणतो सप्लाय अँड डिमांडवर आधारित असतं, की सप्लाय आणि डिमांड किती आहे त्याच्यावर डिफाईन करते. भांडवलशाहीमध्ये ग्राहक आणि कंपनीद्वारे बाजारपेठेत ठरतं, त्यामुळे स्पर्धेमध्ये काय म्हणतो आपण कॉम्पिटिशन निर्माण होते आणि कॉम्पिटिशन निर्माण झाली की जी भाववाढ आहे ती आटोक्यात राहते आणि कमीत कमी किमतीमध्ये आपल्याला मिळतं. सरकारद्वारे ठरवलेली कृत्रिम किमती. कर प्रणाली सामाजिक सेवासाठी जास्त कर, सोशलिझम आहे समाजाचा डेव्हलप करायचा आहे म्हणून त्या जास्त कर, सैनिकी खर्चासाठी जास्त कर, कारण की ते कोण आहे हुकुमशाहीकडे सत्ता आहे, तो आपली सैन्य वाढवायचं आहे म्हणून कर घेतो. मर्यादित सरकारसाठी मर्यादित कर, बरोबर. राज्य केंद्रीय संपत्ती पुनर्वासासाठी उच्च कर. आरोग्य सेवा सर्वांना मोफत केंद्र सरकारकडून चालवली जाते. आपण आपल्या देशामध्ये राज्य सरकार सुद्धा चालवतं. पात्रतेनुसार मोफत शिक्षण, कारण की राजा म्हणून तोच आहे. बाजारावर आधारित आणि सरकारचे नियंत्रण नगण्य म्हणजे कमी असते. सर्वांसाठी मोफत पण प्रत्यक्षात गरिबांसाठीच प्रभावी ठरते साम्यवादीमध्ये. प्रसिद्ध व्यक्ती चावेज, आईन्स्टाईन, फ्रेडरिक एंजेल्स, बरोबर. मुसोलिनी, हिटलर, निकोला मॅनेज हे फॅसिझममध्ये. Adam Smith, Ronald Reagan, George Washington भांडवलशाहीमध्ये. Karl Marx, Lenin, Stalin, Castro, Fidel Castro याची खूप जबरदस्त स्टोरी आहे, नंतर तुम्हाला सांगेल मी साम्यवादीमध्ये. सामान्य तत्वज्ञान, संपत्तीचे पुनर्वाटप आणि सामाजिक समानता आणि आधारित आंतरराष्ट्रीय दृष्टिकोन साम्यवादामध्ये समाजवादीमध्ये आपल्याला बघायला मिळते. फॅसिझममध्ये आपण एकाधिकार, ज्याला आपण केंद्र सरकार म्हणतो किंवा केंद्रीय कृत सरकार म्हणतो, राष्ट्रवादी नेता आणि व्यक्तिपूजेला प्राधान्य देतो. मुक्त बाजारपेठा स्पर्धेवर आधारित सुधारणा आणि प्रगती दिसून येते. भांडवलशाहीने कामगारांचे शोषण केले जाते आणि राज्य नियंत्रण आवश्यक. हे तुम्हाला ऑलमोस्ट एक बेसिक अंडरस्टँडिंग आली असेल. तुलनात्मक दृष्टिकोन राज्याच्या विकासाला केवळ स्थानिकच नव्हे तर जागतिक संदर्भात पाहण्यास मदत करतो. प्रत्येक समाजात ऐतिहासिक, सामाजिक आणि आर्थिक अनुभवांमुळे राज्याचे स्वरूप वेगवेगळ्या दिशांनी विकसित झालेले आहेत. म्हणजे तर तुम्ही बघितलं असेल बघा, हा देश, हा देश, हा देश, अख्खं जग एकमेकांना जोडलं गेलेलं आहे, बरोबर. कशामुळे? जागतिकरणामुळे.
आणि प्रत्येक जगातील देशांचा प्रत्येक देशांवर कोणत्या ना कोणत्या गोष्टींमुळे प्रभाव पडलेला आहे. जसं आपली संस्कृती आहे, आपला सामाजिक दृष्टिकोन आहे, आर्थिक दृष्टिकोन आहे, त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो भांडवलशाही वर्ग आहे, याच्यामुळे आपल्या देशाचं जे राजकारण आहे तेही वेगळ्या दिशेने जाते, समाज वेगळ्या दिशेने आपल्याला बघायला मिळतो. तर आजच्या घडीला राज्य फक्त कायदे करणारे नाही तर सक्षम बनवणारे, कायदे बनवणारे नाही तर कायदे सक्षम बनवणारे, हक्कांची हमी देणारे, भागीदारीला पीपीपी पब्लिक पीपल पार्टनरशिपला प्रमोट करणारे एक बहुआयामी यंत्र बनलेले आहेत. भविष्यात डिजिटल लोकशाही कृत्रिम बुद्धिमत्तेच्या सहाय्याने स्वरूप आणखी गतिशील होईल, ज्यामुळे नागरिकांना चांगल्या सेवा मिळतील, म्हणजे लोकांना सगळं व्यवस्थित मिळेल. I hope तुम्हाला आजचं जे स्टेट कम्पॅरेटिव्ह पॉलिटिक्स आहे हे समजलं असेल असं मला वाटते, बरोबर. आता विद्यार्थी मित्रांनो तुम्ही लेक्चरला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका, बरोबर. येणाऱ्या काही दिवसांमध्ये आपले सगळे जे सेशन्स आहेत हे कंप्लीट होतील आणि या सेशनच्या माध्यमातून तुम्हाला सगळं समजून येणार आहे. विद्यार्थी मित्रांनो मी तुम्हाला आता हे सेशन समो संपवण्याच्या अगोदर मी तुम्हाला काही दाखवतो. हे बघा, आपल्या सगळ्या पीपीटीज रेडी आहे, बरोबर. पेपर टूच्या सगळ्या पीपीटी रेडी आहेत. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो थिंकर्स सगळे रेडीज आहे. त्यानंतर आपले जे मुवमेंट्स आहेत आपण जे डिटेलमध्ये घेणार आहोत त्या सुद्धा Ambedkar, Gandhiji, Gramsci, Hernad, Locke, Mill, Marx, Roy, Plato. त्यानंतर मुवमेंट्स बघितलं, कॉन्स्टिट्युशनल मुवमेंट आहे, नॉन कॉर्पोरेशन मुवमेंट आहे, रिव्होल्युशनरी अँड मिलिटंट मुवमेंट आहे, शेतकरी कामगार चळवळ आहे, सविनय कायदेभंग. ऑलमोस्ट विद्यार्थी मित्रांनो आपलं सगळं रेडी आहे. फक्त आपल्याला आता सेशन घ्यायचे आहे आणि ज्याच्या माध्यमातून तुम्हाला हे सगळं समजणार आहे. तर I hope तुम्हाला हे सगळं समजलं असेल, एक ब्रीफ इंट्रोडक्शन समजलं असेल. आता सेम इंट्रोडक्शन आपण नेक्स्ट जे सिलेबस टॉपिक्स आहेत त्यांचं घेऊयात आणि त्याच्या.